श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय तेरावा. श्री गणेशाय नमः. शुक्ल पक्षीचा शशिकर वाढे जैसा उत्तरोत्तर, तैसे हे स्वामी चरित्र अध्यायाध्यायी वाढले. द्वादशाध्यायाचे अंती श्रीपादभट्ट बाळाप्पाप्रती कपटयुक्तीने फसवू पाहती, परी झाले व्यर्थची. स्वयंपाकादिक करावयासी लज्जा वाटतसे त्यासी, तया ते एके समयासी काय बोलते असमर्थ. निर्लज्जासी सानिध्य गुरु असे जाण निरंतरू, ऐसे बोलता सतगुरु बाळाप्पा मनी समजला. सेवा कर्या माझी वरिष्ठ सुंदराबाई होते तेथ, तिने सेवे कर्यास नित्य त्रास द्यावा व्यर्थची. नाना प्रकार बोलोणी करी सर्वाचा अपमान, परी बाळाप्पावरी पूर्ण विश्वास होता तियेचा. परी कोणे एके दिवशी मध्यरात्रीच्या समयासी लघुशंका लागता स्वामींसी बाळाप्पा ते उठविले. तैपासूनी बाळाप्पासी त्रास देते अहर्दिशी, गाराणे सांगता समर्थांसी बाई ते शब्दे ताडिती. अक्कलकोटी श्री समर्थ प्रथमता ज्याचे घरी येत तो चोळाप्पा विख्यात स्वामी भक्त जाहला. एक तपपर्यंत स्वामी सेवा तो करीत, तयासी द्रव्येशा बहुत असे सांप्रत लागली. दिवाळीचा सण येता राजमंदिरा माझी समर्थ राहिले असता आनंदात वर्तमान वर्तले. कोण्या भक्ते समर्थांसी अर्पिले होते चंद्रहारासी, सणानिमित्त त्या दिवशी अंगावरी घालावा. राणीची या मनात विचार येता त्वरित सुंदराबाईसी बोलत चंद्रहार द्यावा की. सुंदराबाई बोलती तो आहे चोळाप्पा जवळी, ऐसे ऐकता त्या काळी जमादार पाठविला. गंगूलाल जमादार चोळाप्प्या जवळी ए सत्वर, म्हणे द्यावाजी चंद्रहार राणी साहेब मागती. चोळाप्पा बोले तयासी हार नाही आम्हापासी, बाळाप्पा ठेवितो तयासी तुम्ही मागून द्यावा की. ऐसे ऐकुणी उत्तर गंगूलाल जमादार बाळाप्पा जवळी येऊनी सत्वर हार मागू लागला. चोळाप्पा बोले उत्तर आपणापासी चंद्रहार, परी चोळाप्पाची त्यावर सत्ता असे सर्वस्वे. ऐसे ऐकोणी बोलणे जमादार पुसे चोळाप्पा कारणे, जवाब दिला चोळाप्पाने बाळाप्पा देती तरी घेईजे. ऐसे भाषण ऐकोण जमादार परतोण नृपमंदिरी येवोण वर्तमान सर्व सांगे. चोळाप्पाची ऐकोणी कृती राग आला राणीप्रती, सुंदराबाईने ही गोष्टी तया विरुद्ध सांगितल्या. का कारभार चोळाप्पाच्या करी जो होता आजवरी तो काढून त्यास दुरी करावे राणी म्हणतसे.
असो एक अवसरी काय झाली नवलपरी, बैसली समर्थांची स्वारी भक्तमंडळी वेष्टीत. एक वस्त्र तयावेळी पडले होते श्रीजवळी, तयाची करोनी झोळी समर्थे करी घेतली. अल्लक शब्द उच्चारिला, म्हणती भिक्षा द्या आम्हाला. तयावेळी सर्वत्राला आश्चर्य वाटले. झोळी घेतली समर्थे, काय असे उणे तेथे. जे जे दर्शना आले होते त्यांनी भिक्षा घातली. कोणी एक कोणी दोन रुपये टाकीती आणोन, न लागता एक क्षण शंभरावर गणती झाली. झोळी चोळाप्पा ते देऊन समर्थ बोलले काय वचन, चोळाप्पा तुझे फिटले ऋण, स्वस्थ आता असावे. पाहोनी द्रव्यासी आनंद झाला तयासी, परी न आले मानसी श्रीचरण अंतरले. चोळाप्पासी दूर केले, बाईसी बरे वाटले. ऐसे काही दिवस गेले, बाळाप्पा सेवा करिताती. कोणे एके अवसरी सुंदराबाई बाळाप्पावरी रागावोनी दुष्टोत्तरी ताडन करी बहुसाळ. ते ऐकोनी बाळाप्पासी दुःख झाले मानसी, सोडोनी स्वामी चरणासी म्हणती जावे येथोनी. आज्ञा समर्थांची घेऊन म्हणती जावे येथोनी. याकरिता दुसरे दिनी समर्थाजवळी पातले. तेव्हा एक स्वामी सेवेकऱ्यास बोलले काय समर्थ, बाळाप्पा दर्शनास येत त्यासी आसन दाखवावे. बाळाप्पा येता त्या स्थानी आसन दाविले सेवेकऱ्यांनी. तेव्हा समजले निजमणी आज्ञा आपण मिळेना. कोठे मांडावे आसन विचार पडला त्या लागून. तो त्याच रात्री स्वप्न बाळाप्पाने देखिले. श्री मारुतीचे मंदिर स्वप्नी आले सुंदर, तेथे जाऊन सत्वर आसन त्यांनी मांडिले. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करीत एक वेळ दर्शना येत, हिशोब ठेवीत जपांचा. काढून या दिले बाळाप्पासी, आनंद झाला बाईसी. गर्भभरे ती कोणासी मानिनाशी झाली. सुंदराबाईसी करावे दूर समर्थांचा झाला विचार. त्याप्रमाणे चमत्कार करोनिया दाविती. परी राणीची प्रीती बाईवरी बहु होती. या कारणे कोणाप्रती धैर्य काही होईना. अक्कलकोटी त्या अवसरी माधवराव कारभारी, तयासी हुकुम झाला सत्वरी बाईसी दुरी करावे. परी राणीस भिवोन तैसे न केले तयांनी. समर्थ दर्शनासी एके दिनी कारभारी पातले. तयासी बोलती समर्थ कैसा करिता कारभार, ऐसे एकोणिया उत्तर बर्वे मणी समजले. मग त्यांनी त्याच दिवशी पाठविले फौजदारासी, कैद करून या बाईसी आणावे म्हणती सत्वर. फौजदारासी समर्थ काही एक न बोलत, कारकिर्दीचा अंत ऐसा झाला बाईचा.
स्वामीची या सेवेकरिता सरकारातूनही तत्वता पंच नेमुनी व्यवस्था केली असे नृपुराये. मग सेवा करावयासी घेऊन गेले बाळाप्पासी, म्हणती देऊ तुम्हासी पगार सरकारातुनी. बाळाप्पा बोलले तयासी, द्रव्याशा नाही आम्हासी, आम्ही निर्लोभ माणसी स्वामी सेवा करू की. बाळाप्पाचा जप होता पूर्ण, एका भक्तास सांगून करविले श्रीनी उद्यापन. हिशेब जपाचा घेतला बाळाप्पानी चाकरी, एक तप सरासरी केली उत्तम प्रकारे. समर्था ते प्रिय झाले दृढ निश्चय आणि भक्ती, तैसी सद्गुरुचरणी आसक्ती, तेने येत मोक्ष हाती. अन्य साधने व्यर्थची उगीच करीती दांभिक भक्ती, त्यावरी स्वामी कृपा न करीती सद्भावे जे नमस्कारिती. त्यावरी होती कृपाळू अक्कलकोट निवासिया, जय जयाजी स्वामी राया, रात्रंदिन तुझ्या पाया विष्णू शंकर वंदिती. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत सदा भक्त परिसोत त्रयोदशोऽध्याय गोडः. इति श्री स्वामी चरित्र सारामृते त्रयोदशोऽध्याय.